नमस्कार मित्रांनो, Explore with Prasad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण आमच्या गावाकडील गणपतीचं विसर्जन कशा पारंपरिक पद्धतीने केलं जातं ते बघणार आहोत. आणि ही आमच्या गावाची खूप जुनी परंपरा आहे आणि ती आजही आम्ही टिकून ठेवलेली आहे. तर चला जाऊया आणि बघूया आमच्या गावाकडचे गणपती विसर्जन कशा प्रकारे केले जातं. आमचं गाव सह्याद्रीच्या कुशीतील रायगड जिल्ह्यात वसलेलं आहे आणि आमच्या गावाची जुनी परंपरा आहे, जे गणपती बाप्पांचे विसर्जन केलं जातं ते भजनाच्या तालासुरात सर्वप्रथम सर्व गणपती बाप्पांची घरोघरी आरती केली जाते. नंतर गणपती बाप्पाच्या विसर्जनाची मिरवणूक प्रत्येकाच्या घरातून गावातील हनुमान मंदिरापर्यंत येऊन पोचते. या ठिकाणी हनुमंतरायांची आणि इतर देवी देवतांची आरती घेतली जातात. तेथून ही मिरवणूक थेट जे आमच्या गावाच्या बाहेर शंकराचं मंदिर आहे, भवानी मातेचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जाते. भवानी मातेच्या मंदिरात भवानी आईची आरती होते. त्यानंतर शंकराच्या मंदिरात भजन व आरती होते. यानंतर शंकराच्या देवळाच्या मागे असणाऱ्या तळ्यामध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. गाव म्हटलं की वादविवाद, भांडणतंटा हे असतातच, परंतु हे सर्व बाजूला सारून जेव्हा एखादा सार्वजनिक सण असतो किंवा बाप्पाची जेव्हा मिरवणूक असते तेव्हा सर्वजण मोठ्या भक्तिभावाने या मिरवणुकीत आपल्या मनातील दुजाभाव बाजूला सारून सामील होत असतात आणि हा सुंदर एकात्मतेचा नजारा पाहून मन भारावून जातं. विसर्जनाची ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालू आहे. कोणीही कितीही मोठं झालं किंवा कितीही पैसा आला तरी जेव्हा विसर्जनाच्या वेळीस प्रत्येकजण गौरी गणपतींची मूर्ती आपल्या डोक्यावर घेऊन भजनाच्या तालासुरात एकत्रपणे या मिरवणुकीत सामील होत असतात. तर खरोखरच ही एक गावाची अभिमानाने सांगण्यासारखी गोष्ट आहे.
गावातून निघालेली ही विसर्जनाची मिरवणूक गावाच्या बाहेर असलेल्या शंकराच्या मंदिरात येऊन पोचते आणि या ठिकाणी बाप्पाचं आरती आणि भजन केला जातो. त्यानंतर मोठ्या भक्तिभावाने बाप्पाला निरोप दिला जातो आणि शंकराच्या मंदिराच्याच मागे असणाऱ्या तळ्यामध्ये बाप्पांचं विसर्जन केलं जातं. दाटला जरी कंठ तरी निरोप देतो तुला हर्षाने, माहीत आहे देवा मला येणार पुन्हा तू वर्षाने. आभाळ भरले होते तू येताना, आता डोळे भरून जातायत तू जाताना. काही चुकलं असेल तर माफ कर देवा, पुढल्या वर्षी लवकर ये. तर आमच्या गावच्या गौरी गणपती बाप्पांच्या विसर्जन सोहळा तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्या गावच्या गणपती बाप्पांची विसर्जनाची काय पद्धत आहे ते कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद.